Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत असलेल्या पेट्रोल पंप ठाण्याकडून नागपूरकडे जाणाऱ्या बसला सकाळी 11:30च्या सुमारास एका वृद्धाने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हरी वंजारी हे पेट्रोल पंप ठाणा येथील रहिवासी असून बाजार रोडवर पायदळ रस्त्यावर चालत असताना समोरून येणाऱ्या ST बस समोर जाण्याचा प्रयत्न केला. बसच्या मागील चाकाच्या भागाजवळ धडक लागल्याने रस्त्यावर पडल्याने डोक्यावर गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झाला. मृतक हरी रामजी वंजारी, वय 80 वर्ष, हे ठाणा पेट्रोल पंप येथील रहिवासी होते. ST bus ही साकोलीवरून नागपूरकडे जात होती. बस चालक सचिन चव्हाण याने त्यांना वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु दुसऱ्या भागात सर्व्हिस रोडवरील फुटरेस्ट असल्यामुळे तो त्यांना बचावू शकला नाही. ST bus चालक व वाहक विक्रम डोंगरवार हे दोघेही साकोली आगारातील कर्मचारी आहेत. या घटनेचा CCTV footage आता समोर आला आहे. सदर ST bus ही जवाहरनगर पोलिसांनी उतरणीय तपासणीकरिता ताब्यात घेतली असून घटनेचा पुढील तपास PSI Shri Purushottam Rathod यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. सही दिसणार नाही आहे.
दिसू नको ते.
नाही. सही दिसणार नाही आहे.
दिसू नको ते.
नाही. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.